नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Prashant Technical या यूट्यूब चॅनलमध्ये. तर यामध्ये आज आपण bailpola निमित्त तुम्हाला दोन वेगवेगळ्या प्रकारच्या अशा डिझाईन्स आहेत त्या दिलेल्या आहेत, त्याचे की तुम्हाला P S D file, P L P file आणि पी एन जी फाईल सुद्धा दिलेल्या आहेत. जे काही लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्यावर क्लिक करून फाईल ही डाउनलोड करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे यामध्ये तुम्हाला दोन पी एस डी फाईल दिलेल्या आहेत आणि P L P file सुद्धा दिलेल्या आहेत. तर यामध्ये आपण पी एस डी फाईल कशा प्रकारे बनवली ते पाहणार आहोत. तर तुम्हाला फोटोशॉप ॲप येते ही पी एस डी फाईल आहे ती ओपन करून घ्यायची. तर फोटोशॉप ओपन केल्यावर यामध्ये आपण इमेज साईजमध्ये गेला तर इमेज साईज आपण पाच इंच इंचमध्ये ठेवलेली आहे, पाच पाच, आणि तीनशे जी काय रिझोल्युशन असेल त्याला ओके केलं आहे. ओके केल्यानंतर आपण पहिल्यांदा स्टार्टिंगला जे काय बॅकग्राऊंड आहेत ते आपण पिंटरेस्टवरून डाउनलोड केलेले आहेत. तर इथं बघू शकता एक एक बॅकग्राऊंड आहे आपण त्याला स्मार्ट फिल्टर जो काय गॉसियन ब्लर आहे तो आपण इफेक्ट फिल्टर येतो मार. त्यानंतर हा जो काय दुसरा एक कलरिंगचा कलरफुल बॅकग्राऊंड येतो याच्यामध्ये ॲड केला आहे, त्याला सुद्धा आपण गॉसियन ब्लर ब्लर येतो इफेक्ट येतो दिलेला आहे. त्यानंतर परत आपण एक इलिप्स टूल घेऊन इलिप्समध्ये एक अशा प्रकारचा शेप आहे सर्कलमध्ये घेऊन त्याला जो काय ब्लर येतो ब्लर इफेक्ट आहे तो दिलेला आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपण हे जे काय एवढं बॅकग्राऊंड आहे ते तयार केलेलं आहे. त्यानंतर आपण ही जी काय पी एन जी इमेज आहे बनवलेली आहे बैलपोळ्याची, आपण ही P N G image A I through generate केलेली आहे. तर अशाच प्रकारे आपण याच्यामध्ये जेवढे पी एन जी याच्यामध्ये अशा प्रकारे एक एक पी एन जी त्या ॲड केलेल्या, त्या सर्व पी एन जी तुम्हाला अशा प्रकारे tree tree P N G म्हणून गुगलला सर्च केलं तर पी एन जी त्या येऊन जातील. तर त्याच्याचप्रमाणे ग्रास ग्रास खाली एक अशा प्रकारची एक पी एन जी ग्रासची ॲड केलेली आहे. तर grass P N G search केलं तुम्ही गुगलला तर ती येऊन जाईल, तिथून तुम्ही ती डाउनलोड करून घेऊ शकता. आपण यामध्ये तुम्हाला पी एन जीमध्ये फोल्डरमध्ये सर्व हे जेकडे पी एन जी त्या दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपण यामध्ये एक फूट पट्टी म्हणून आपण अशा प्रकारचे एक तर यामध्ये आपण एक फूट पट्टी म्हणून अशा प्रकारची एक डिझाईन आहे ती वापरली आहे. आणि त्याला जो काय आपण क्लिपिंग मास्क येतो आपल्या रेक्टँगल टूल घेऊन त्याच्यामध्ये आपण ग्रेडियंट ओव्हरले तो इफेक्ट मारलेला आहे आणि इथं त्याला क्लिप क्लिपिंग मास्क केलेला आहे. तर अशाच प्रकारे आपण जो काय टेक्स्ट इफेक्ट मेन टेक्स्ट आपण हा टेक्स्टला जो काय फॉन्ट वापरला आहे तो इन्फिनिटीचा एकोणचाळीस नंबरचा फॉन्ट येतो ॲड केलेला आहे आणि त्याला आपण ग्रेडियंट कलर येतो दिलेला आहे. तर आणि त्याला काय इनर इथं इफेक्टमध्ये जर गेला तुम्ही ब्लेंडिंग लेअर स्टाईलमध्ये तर इथं जेवढे काय आपण इफेक्ट दिलेले ते इथं तुम्हाला दिसून जातील. तर अशाच प्रकारे यामध्ये आपण जो काही टेक्स्ट अजून ॲड केलेला आहे त्याच्याच प्रकारे इथं एक टेक्स्ट तो ॲड केलेला आहे आणि इथं एक पी एन जीसुद्धा ॲड केलेली आहे. खाली तुमचं नाव टाकायचं असेल तर याला नावाला आपण जो काही फॉन्ट दिलेला आहे तो फॉन्ट आहे आपण इन्फिनिटीचा सदतीस नंबरचा फॉन्ट आहे तो वापरलेला आहे. जो काय असेल तुम्हाला इथं तुमचं जे काय ग्लॅप्स करून इथं तुमचं नाव असेल ते टाईप करून घेऊ शकता आणि याला ओके करायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने तुमच्या फोटोशॉपमध्ये किंवा पिक्सल लॅबमध्ये जी काय बॅनर डिझाईन आहे ती बनवू शकता. तर अशाच प्रकारे आपण दुसरी बॅनर डिझाईनसुद्धा ती बनवलेली आहे. तर दुसऱ्या बॅनर डिझाईनमध्ये बघायचं तर तुम्हाला आपण बॅकग्राऊंड पी एन जी आणि फुटर म्हणजे जी काय फुटर पी एन जीची बॅकग्राऊंडमध्ये आपण बॅकग्राऊंडमध्ये जेवढे काही याच्यात वापरलेले तुम्हाला जेवढे काही इफेक्ट ॲज it is आपण इथं ठेवलेले आहे, जेणेकरून तुम्हाला बघायला कोणत्या बॅकग्राऊंडला कोणता आपण इफेक्ट दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही जो काय ऑन करून इफेक्ट येतो पाहू शकता. त्याचप्रमाणे आपण यामध्ये पी एन जीसुद्धा एक ॲड केलेली आहे. अशा प्रकारची बॅक साईडला एक त्याला इफेक्ट येतो, आपण मल्टिपल इफेक्ट तो केलेला आहे. त्याचप्रमाणे इथं पी एन जी आल्यावर पी एन जी आल्यावर एक याची काय इमेज आहे, आपण सुरुवातीला एक इमेज घेतलेली आहे आणि इमेजला नंतर तिला त्यातली जी काय पी एन जी ती क्रॉप करून ती दुसरी इमेज आपण खाली ठेवलेली आहे आणि वरती जे काय आपण त्याला इफेक्ट येतो अशा प्रकारे डिसेबल मास्क करून केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण या डिझाईनमध्ये वापरलेलं आहे. तर तिथं बघू शकता आपण टेक्स्टला जो काय दुसरा इफेक्ट आहे ते दिलेला आहे. तर इफेक्टमध्ये गेलात ब्लेंडिंग ऑप्शन्समध्ये लेअर स्टाईलमध्ये तर इथे याला इम्बॉस दिलेला आहे, इम्बॉस इफेक्ट, इनर शॅडो एक दिलेला आहे आणि ग्रॅडियंट ओव्हरलेसुद्धा एक दिलेला आहे. त्याचं ओके करायचं आहे. तर अशाच प्रकारे इथं सर्व जेवढे काही इफेक्ट आहेत ते इथं तुम्ही बघू शकता आणि आपण कोणत्या कोणत्या प्र कोणत्या पी एन जीला कोणत्या किंवा कोणत्या इफेक्ट मारलेला आहे ते इथं दिसून जाईल. तर अशाच प्रकारची तुम्ही पी एन जी फाईल वापरूनसुद्धा तुमची बॅनर डिझाईन आहे ती बनवू शकता आणि ह्यामध्ये तुम्हाला पी एल पी फाईलसुद्धा दिलेली आहे. त्याच्यावर काही लिंक आहेत तुम्हाला सर्व डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या लिंकवर क्लिक करून फाईल आहे ती डाउनलोड करून अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीमध्ये Editing करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही तो फोटोसुद्धा तुमचा एक आहे तो ॲड करून घेऊ शकता. तर असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. तर जेवढे काही आपण यामध्ये दिलेल्या लिंक आहेत तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. अशाच प्रकारच्या आपण अपडेटसाठी टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. जर तुम्हाला Editing करताना काही अडचण येत असेल तुम्ही डायरेक्ट इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेजसुद्धा करू शकता.